Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही निविदा न काढता सुमारे तेराशे किलो भंगार गुपचूप विकल्याचा आरोप उफाळून आला आहे. या प्रकारामुळे विभागाच्या पारदर्शकतेवर आणि कायदेशीर प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संभाव्य भ्रष्टाचाराच्या संशयाने स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सरकारी नियमानुसार कोणतीही शासकीय वस्तू किंवा भंगार विक्री करताना वृत्तपत्रात निविदा प्रकाशित करणे अनिवार्य आहे. मात्र या प्रकरणात अशा कोणत्याही निविदेची प्रक्रिया न करता विभागाने थेट विक्री केल्याची चर्चा आहे. पत्रकारांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडे माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता कार्यालयात कोणतेही जबाबदार अधिकारी उपस्थित नव्हता. कार्यालयातील कर्मचाऱ्यांशी विचारणा केल्यावर सुमारे तेराशे किलो भंगार असल्याची माहिती मिळाली. मात्र प्रत्यक्षात भंगाराचे नेमके वजन किती होते, विक्री कशा प्रकारे पार पडली याविषयी ठोस माहिती दिली गेली नाही. विभागाकडून फक्त पावती फाडली असे सांगितले गेले, मात्र त्या पावतीची प्रतही उपलब्ध करून देण्यात आली नाही. या प्रकारामुळे संपूर्ण विक्री प्रक्रियेवर संशय निर्माण झाला असून भंगार कोणत्या दराने आणि कोणत्या तत्वावर विकत विकण्यात आले याची चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी या संदर्भात तातडीने चौकशी करण्याचे आवाहन केले आहे. या प्रकरणी उपविभागीय अधिकारी श्री बेंडकुळे यांना संपर्क साधण्यात आला असता त्यांनी भंगार निविदा व काढता विकला गेला हे मला माहीत नाही, या संदर्भात माहिती घेऊन कळवतो अशी उडवाउडवीची प्रतिक्रिया दिली. त्यांच्या या उत्तरामुळे अधिकच संभ्रम निर्माण झाला आहे. जबाबदार अधिकाऱ्यांच्या अनभिज्ञतेतून कर्मचारी भंगार कसा विकू शकतात हा प्रमुख प्रश्न नागरिक विचारत आहेत. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता अधिक तीव्र होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.